युवांशीला या कंपनीत बोलावणारी ती स्वतः आहे हे कळाल्यानंतर मायाला खूप राग येतो. आपल्या खोलीतल्या वस्तू फोडत ती म्हणते, त्या मुलीला शिवीनच्या आयुष्यातून बाहेर काढण्यासाठी मी काही वर्षापूर्वी केलेली सर्व मेहनत वाया गेली. माया 5 वर्षापूर्वी घडलेल्या गोष्टी आठवू लागते. आता पुढे फ्लॅशबॅक. जेव्हा शिखर शिवीनला घरी घेऊन येतो, त्याला कशाचंच भान राहिलं नव्हतं. तो थेट आपल्या खोलीत जाऊन स्वतःला आत बंद करून घेतो. शिवीन गेल्यावर शिखरही निघणार असतो, पण माया त्याला थांबवते आणि विचारते, शिवीनला काय झालंय? शिखरला त्यांना काही सांगायचं नसतं. तो फक्त म्हणतो, काही नाही. माया नकली आठवण काढत म्हणते, त्या मुलीमुळे झाली आहे का शिवीनची ही अवस्था? मला फक्त तिला शिवीनच्या आयुष्यातून दूर करायचं होतं. मला वाटलंच नाही की यामुळे शिवीनची अशी हालत होईल. हे ऐकून शिखर आश्चर्यचकित होतो आणि विचारतो, नीट सांगा, तुम्हाला काय म्हणायचंय? माया सांगते, जेव्हा मला समजलं की शिवीनची गर्लफ्रेंड एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आहे, तेव्हा मला ती आमच्या स्टँडर्डची वाटली नाही. म्हणून मी तिला 5 करोड रुपये ऑफर केले, जेणेकरून ती शिवीनला सोडून देईल. मी तिला हेही सांगितलं की जर तिने शिवीनला सोडलं नाही तर मी शिवीनला या घरातून आणि मालमत्तेतून बेदखल करीन. माया पुढे सांगते, पैशासाठी ती तयार झाली आणि शिवीनला सोडून दिलं. हे ऐकून शिखरला विश्वास बसत नाही, पण माया त्याला बँक स्टेटमेंट दाखवते, ज्यात स्पष्ट लिहिलं होतं की काल रात्री युवांशीच्या अकाउंटमध्ये 5 करोड ट्रान्सफर झाले आहेत. शिखरला आता विश्वास ठेवावाच लागतो. त्याला खूप राग येतो. तेवढ्यात शिवीनच्या फोनवर रुहीचा कॉल येतो. फोन शिखरकडे असतो. तो कॉल उचलतो आणि सगळा राग तिच्यावर काढत म्हणतो की तिने पुन्हा संपर्क करू नये. फोन कट करताच शिखर पाहतो की शिवीन समोर उभा आहे. शिवीन विचारतो, कोणाचा कॉल होता? युवीचा का? ती मला भेटायला बोलवत आहे का? शिखर सांगतो, युवीचा नाही, रुहीचा होता. ती विचारत होती की युवांशी कुठे आहे. हे ऐकून शिवीन घाबरतो आणि म्हणतो, युवीला निघून तर खूप वेळ झाला, ती अजून घरी नाही आली, मला तिला शोधायला हवं. शिखर त्याला थांबवतो आणि म्हणतो, पागल आहेस का? तिने तुला पैशासाठी सोडलं आणि तू तिला शोधायला निघालास? मी तुला जाऊ देणार नाही. शिवीन रागात त्याला दूर ढकलतो आणि म्हणतो, माझी युवी असं कधीच करू शकत नाही. नक्की कोणीतरी तिला हे करायला भाग पाडलंय, तिला ब्लॅकमेल केलं गेलंय. ती कधीच मला प्रेमाच्या नावाखाली फसवणार नाही. ती माझ्यावर तितकंच प्रेम करते जितकं मी तिच्यावर करतो. असं म्हणत शिवीन पुढे जातो. तेवढ्यात एक मध्यमवयीन व्यक्ती त्याच्यासमोर येतो. शिवीन त्याला पाहून स्तब्ध होतो. जेव्हा त्याला खात्री पटते की ते खरंच त्याचे वडील आहेत, तो धावत जाऊन त्यांना मिठी मारतो आणि त्याच्या तोंडातून निघतं, डॅड. शिवीन आपल्या वडिलांना मिठी मारून म्हणतो, डॅड, यांना सांगा ना, युवी खरंच माझ्यावर प्रेम करते. तिला कोणीतरी धमकावलं असेल, कदाचित तिच्या मावशीने किंवा. मायाकडे पाहून म्हणतो, मॉमने काही केलं असेल.
तेव्हा आकाश सिंघानिया, शिवीनचे वडील, त्याला शांत करत म्हणतात, तू जे म्हणतो आहेस ते खोटं आहे. युवांशीने तुला खरंच सोडलं आहे. शिवीन आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहतो. तेव्हा आकाशजी त्याला एक SMS दाखवतात. ते वाचल्यावर शिवीन हादरून जातो. रडत म्हणतो, हे खोटं आहे, असं होऊ शकत नाही. त्या SMSमध्ये लिहिलं होतं, कसं वाटलं सरप्राईज मिस्टर सिंघानिया? तू मला काही वर्षापूर्वी नाकारलं होतंस आणि आज माझ्या भाचीने तुला तुझ्या मुलाला नाकारलं. तेही खोट्या प्रेमाचं नाटक करून. जसं तू सगळं दोष माझ्यावर ढकललं होतंस तसंच माझ्या भाचीने तुझ्या मुलावर सर्व आरोप टाकून त्याच्याशी ब्रेकअप केलं. आता तुझा मुलगाही त्याच वेदनेने तडफडेल जशी मी तडफडले. मी जे सांगितलं होतं ते पूर्ण केलं. आज माझा बदला पूर्ण झाला. आकाशजी म्हणतात, माफ कर बेटा, माझ्या पापाची शिक्षा तुला भोगावी लागत आहे. पण हे सत्य आहे की युवांशीची आई अपूर्वा माझी खूप चांगली मैत्रीण होती आणि म्हणूनच तिच्या मावशीशीही माझी चांगली ओळख होती. पण मला माहीतच नव्हतं की ती मला पसंत करते. त्या काळात मी कोणा दुसरीला पसंत करत होतो. जेव्हा युवांशीची मावशी सोनिया माझ्यावर प्रेम करत असल्याचं सांगायला आली तेव्हा मी तिला स्पष्ट नकार दिला. पण तिला ते अपमानास्पद वाटलं. ती मागे हटायला तयार नव्हती. त्यामुळे युवांशीच्या आईने तिला परदेशात पाठवून दिलं. जेव्हा ती परत आली तेव्हा माझं लग्न मायाशी झालं होतं. त्यावेळी तू फक्त 2 वर्षाचा होतास. तेव्हा तिला हे कळलं की माझं लग्न त्या मुलीशी झालं नाही जिच्यावर मी प्रेम करत होतो, तर तिला प्रचंड राग आला. तिला वाटत होतं की मी तिला फसवलं. ती म्हणाली होती, जसं तू मला नाकारलं तसं तुझ्या मुलालाही कोणीतरी नाकारेल. जसं मी त्रास सहन केला तसाच त्रास तुझा मुलगाही भोगेल. मला वाटत होतं की तिने हे फक्त रागात बोललं, पण मला माहीत नव्हतं की ती इतकी वर्ष हे मनात ठेवून बसलेली आहे. तिने माझ्या सर्वात जवळची मैत्रीण अमृताच्या मुलीचा, युवांशीचा वापर केला आणि त्यामुळे तुला हे सगळं भोगावं लागलं. शिवीनला काहीच समजत नव्हतं. तो कसं रिॲक्ट करावं हेच ठरवू शकत नव्हता. हे सगळं घडलं तरी कसं? तो गुडघ्यावर बसून रडायला लागतो. आज प्रथमच कोणी शिवीनला इतकं तुटलेला पाहिलं होतं. शिखर त्याला त्याच्या खोलीत घेऊन जातो. आकाशजी देखील खचलेले असतात. तेही त्यांच्या खोलीत निघून जातात. सगळे निघून गेल्यावर मायाच्या चेहऱ्यावर खुनशी हसू येतं. ती फोन काढून कोणाला तरी मेसेज करते, तुझं काम झालं. आकाशने सगळं खरं मानलं आहे. ती निघणारच असते तेव्हा तिचं लक्ष शिवीनच्या फोनकडे जातं. कदाचित शिवीनने शिखरला ढकललं तेव्हा तो फोन खाली पडला असावा. माया तो फोन स्वतःजवळ ठेवते आणि रुहीला मेसेज करते, मला काही फरक पडत नाही, ती जगो किंवा मरो. त्यासोबतच ती एक फोटो पाठवते, श्रुती आणि शिवीनचा, जिथे ते दोघं थोडं इंटिमेट दिसत असतात. फ्लॅशबॅक संपतो.
माया स्वतःशीच म्हणते, जर त्या मुलीने शिवीनला 5 वर्षापूर्वीचं सत्य सांगितलं तर? मग तो माझ्यावर खूप रागावेल. पण जर तिला खरंच सांगायचं असतं तर तिने इतकी वर्ष वाट पाहिली असती का? म्हणजे ती काहीतरी दुसऱ्याच हेतूने परत आली आहे. माया विचारात पडते, पण तिला काहीच समजत नाही की युवांशी काय करू इच्छित आहे. श्रुती तिच्याच बाजूला बसलेली असते. तिचं मन घाबरून जातं. ती मनात विचार करते, इतकी वर्ष वाट पाहिली, या मायाला पटवलं, सगळं केलं फक्त शिवीनशी लग्न व्हावं म्हणून. हे सगळं वाया तर जाणार नाही ना? श्रुती रडत मायाजवळ येते आणि म्हणते, आंटी, आता शिवीनचं पहिलं प्रेम परत आलं आहे तर तो तिच्याकडे परत जाईल का? माया तिला धीर देत म्हणते, नाही, असं काही होणार नाही आणि झालं तरी मी होऊ देणार नाही. तेवढ्यात शिवीनची आत्या कामिनी तिथे येते. तिच्यासोबत प्रीतीही असते. कामिनी मायाला म्हणते, मी माझ्या इतक्या वर्षाच्या मेहनतीला वाया जाऊ देणार नाही. तू लगेच पंडिताला बोलव आणि लग्नाचा शुभ मुहूर्त शोध. शिवीनला मी स्वतः तयार करीन. मी कोणताही धोका पत्करू शकत नाही. सगळ्यांना माहीत आहे की शिवीन त्या मुलीवर किती प्रेम करतो आणि जर तिने काही सांगितलं तर तो लगेच विश्वास ठेवेल. त्यामुळे त्याच्या लक्षात काही येण्याआधीच आपण त्याचं लग्न श्रुतीशी लावून टाकू. सगळे तिच्या निर्णयाशी सहमत होतात. शिवीन आपल्या ऑफिसमध्ये बसून काम करत असतो. तेवढ्यात युवांशी तिथे येते आणि म्हणते, मिस्टर सिंघानिया, मी तुम्हाला सिलेक्ट करण्यासाठी काही डिझाईन्स दिल्या होत्या, पण अजून तरी तुम्ही काही सांगितलं नाही. शिवीन आपल्या असिस्टंटला कॉल करून लवकर कॅबिनमध्ये येण्यास सांगतो. राघव त्याचा असिस्टंट लगेच येतो. त्याला वाटतं की बॉसला काहीतरी महत्त्वाचं काम आहे. राघव, मी सिलेक्ट केलेले डिझाईन्स मिस मेहराच्या असिस्टंट शिखाला दिले होते. राघव आश्चर्याने शिवीनकडे पाहतो. त्याला कळत नाही की बॉस त्याला हे का सांगत आहेत. युवांशीही त्याच्याकडे अजब नजरेने बघते. ही गोष्ट तर तिला थेटही सांगता आली असती. युवांशी म्हणते, पण शिखाला अजून कुठल्याही डिझाईन्स मिळालेल्या नाहीत. शिवीन अजूनही युवांशीकडे न बघता राघवशीच बोलतो, मी तुला डिझाईन्स शिखाला द्यायला सांगितल्या होत्या, कुठे आहेत त्या? राघव आठवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला लक्षात येत नाही की त्याने कधी डिझाईन्स दिल्या होत्या. तो म्हणतो, बॉस, पण तुम्ही मला काही दिलंच नाही. शिवीन आठवतो की खरंच त्याला डिझाईन्स द्यायच्या होत्या, पण तो विसरला होता. तो पटकन त्या फाईल्स शोधतो आणि राघवला देतो. राघव, मिस मेहराला हे डिझाईन्स दे आणि सांग, यात सिलेक्ट केलेले डिझाईन्स आहेत आणि काहीमध्ये थोड्या सुधारणा कराव्या लागतील. राघव थोडा गोंधळून जातो. तो म्हणतो, सर, पण मिस मेहरा तर इथेच आहेत.
शिविन त्याच्याकडे रागाने बघतो आणि म्हणतो, जे सांगितलं आहे तेच कर. राघव फाईल युवांशीला देतो. युवांशी एकदा फाईल बघते आणि उपहासात्मक हसत म्हणते, don't be ridiculous. इतकं बोलून ती तिथून निघून जाते. शिविन फक्त रागाने तिच्याकडे बघत राहतो. मग तो राघवला सांगतो, सगळ्यांना माहिती दे, 5 मिनिटात मीटिंग आहे. सगळे डिझाईन डिपार्टमेंटचे डिझायनर्स हजर असले पाहिजेत. राघव मान डोलवतो आणि निघून जातो. शिविन जेव्हा मीटिंग रूममध्ये प्रवेश करतो तेव्हा युवांशी तिथे येते. तिने मास्क लावलेला असतो, कारण तिला अजूनही सगळ्यांसमोर आपला चेहरा रिव्हील करायचा नव्हता. शिविन आत जात असताना युवांशी त्याच्याजवळ येऊन हळू आवाजात म्हणते, प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ वेगळी ठेव प्लीज. इतकं बोलून ती आत जाते. मीटिंगमध्ये शिविन सांगतो की पुढच्या आठवड्यात कॉम्पिटिशन सुरू होणार आहे आणि हे कॉम्पिटिशन आपण कोणत्याही परिस्थितीत जिंकलं पाहिजे, म्हणूनच ही मीटिंग ठेवली आहे. ड्रेससाठी आपल्याला थीम सिलेक्ट करायची आहे. शिविन सगळ्या डिझायनर्सला त्यांच्या आयडियाज विचारतो, पण त्याला कोणतीही आयडिया आवडत नाही. युवांशीने अजूनपर्यंत काहीच बोललेले नसतं. शिविन तिच्याकडे पाहतो की ती काही बोलते का, पण युवांशी काहीच म्हणत नाही. तिला थोड्या वेळापूर्वीचा झालेला प्रसंग आठवतो. शेवटी शिविन स्वतः विचारतो, एएस, तुमचं मत काय आहे? युवांशी थोडंसं हसते आणि तिची आयडिया सगळ्यांसमोर मांडते. सगळ्यांना ती आयडिया खूप आवडते. थीम फायनल होते. शिविन सगळ्यांना मीटिंग संपली म्हणून निघायला सांगतो. बाहेर जाताना युवांशी शिविनला थांबवते आणि म्हणते, I want to talk to you. Shivin okay म्हणतो आणि त्याच्या कॅबिनमध्ये येण्याचा इशारा करतो. शिविन आपल्या ऑफिसमध्ये येऊन खुर्चीत बसतो आणि युवांशीला बोलायला सांगतो. युवांशीला त्याचं वागणं खूप विचित्र वाटतं, पण ती दुर्लक्ष करते आणि म्हणते, I know तू कालच्या गोष्टीमुळे असं वागत आहेस, पण मिस्टर सिंगानिया, मला वाटतं आपण प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ वेगळी ठेवली तर बरं होईल. एका आठवड्यानंतर कॉम्पिटिशन आहे आणि माझी इच्छा नाही की तुझ्या वागण्यामुळे कॉम्पिटिशनमध्ये काही अडचण यावी. युवांशीचं हे बोलणं ऐकून शिविन हसत म्हणतो, कुठल्याही माणसाच्या भावनांपेक्षा तुला स्वतःच्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या असतात, नेहमीप्रमाणेच. युवांशीला त्याचं बोलणं अजिबात आवडत नाही. ती त्याच्या डोळ्यात डोळे घालून रागाने म्हणते, तुम्ही पुन्हा प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ मिक्स करताय. शिविनही तिला रागाने बघतो आणि म्हणतो, जेव्हा प्रोफेशनल आणि पर्सनल दोन्ही एकाच व्यक्तीशी संबंधित असतात तेव्हा त्याचा परिणाम होतोच आणि जर तुला त्यात काही अडचण असेल तर तू राजीनामा देऊ शकतेस. दोघे एकमेकांकडे रागाने बघत असतात, जणू काही एकमेकांना फाडून खातील. युवांशीला आता शिविनला समजून घेणं कठीण होत होतं. ती रागाने म्हणते, ठीक आहे, जर तुला हेच हवं असेल तर मी हा आपला करार इथेच संपवून टाकते आणि त्याची जेवढीही पेनाल्टी असेल ती मला तुम्ही द्यायची.
शिवीनने हे केवळ रागात बोललं होतं, पण युवांशी खरंच करार तोडण्याच्या तयारीत होती. हे ऐकून शिवीन उपरोधिकपणे म्हणतो, हेच तर नेहमी करत आली आहेस, आताही तेच करत आहेस. आधीही गेलीस आणि आता पुन्हा जात आहेस. आता युवांशीला वाटत होतं की खरंच त्याचं तोंड फोडून टाकावं. ती चिडून ओरडते, तुझा प्रॉब्लेम काय आहे? नेहमी स्वतःला तिसमार खान समजायचं, स्वतःचं बरोबर आणि इतर सगळे चुकीचे हे दाखवायचं. काल म्हणत होतास की तू मूव्ह ऑन करणार आहेस, मग हे काय चाललंय? काल मोठ्या मोठ्या गप्पा मारल्या की मला त्रास देणार नाहीस, पण पहा सकाळपासून पुन्हा सुरू. You know what, तुझ्याशी बोलणंच व्यर्थ आहे. इतकं बोलून ती निघून जाते. शिवीन फक्त आश्चर्याने तिच्याकडे बघत राहतो. त्याच्या चेहऱ्यावर अचानक छोटीशी स्माईल येते आणि तो स्वतःशीच म्हणतो, सगळं बदललं पण तुझा हा राग अजून तसाच आहे. पण लगेचच त्याला जाणवतं की तो काय करत आहे आणि त्याचा खडूस चेहरा पुन्हा येतो. युवांशी अजूनही खूप रागात असते. ती डिझाईन्स बनवत असताना काहीतरी बरळत असते. तेवढ्यात तिचं लक्ष घड्याळाकडे जातं. अवीला पिक करायची वेळ झाली होती. आज रुही व्यस्त असल्यामुळे तिलाच अवीला पिक करायला जायचं होतं. ती पटकन आपलं सामान आवरते आणि शाळेकडे निघते. दुसरीकडे शिवीनला मानसीचा कॉल येतो. तो कॉल उचलताच मानसी म्हणते, शिवू एक काम कर, नायराला शाळेतून घेऊन ये. मला जायचं होतं पण अचानक काही काम आलंय. मला माहीत आहे तू बिझी असशील, पण प्लीज घेऊन ये. आणि हो, तू स्वतः जा, तुझ्या असिस्टंटला पाठवू नकोस, नायराला ते आवडत नाही. शिवीन ठीक आहे म्हणतो आणि फोन कट करतो. तोही शाळेकडे निघतो. युवांशी जेव्हा शाळेत पोहोचते, अवी त्याच्या टीचरसोबत उभा असतो आणि त्याच्या शेजारी नायरा असते. अवी आणि नायरा चांगले मित्र झाले होते. अवी सगळ्यांना सांगायचा की नायरा त्याची लहान बहीण आहे. युवांशी अवीजवळ जाते, त्याचा हात धरते आणि टीचरला ग्रीट करून अवीला घेऊन जायला निघते. पण अवी तिला थांबवतो. युवांशी त्याच्याकडे पाहते. अवी नायराकडे इशारा करतो आणि म्हणतो, थोडा वेळ थांब ना, जोपर्यंत नायराची मम्मा येत नाही. अवीने हे इतक्या प्रेमाने सांगितलं होतं की युवांशीने ते मान्य केलं आणि तसंही नायराची मम्मा येणारच होती, अर्थात शिवीन. युवांशी नायराजवळ जाऊन विचारते, तुझ्या मम्माचं नाव काय आहे? नायरा निरागस आवाजात म्हणते, मानसी. मानसी हे नाव ऐकून युवांशी आश्चर्यचकित होऊन म्हणते, तू मानसीदीची मुलगी आहेस? युवांशीची ही रिॲक्शन पाहून नायरा विचारते, तुम्ही मम्माला ओळखता का? युवांशीला काही कळत नाही की काय उत्तर द्यावं, कारण जेव्हा ती शिवीनसोबत रिलेशनशिपमध्ये होती तेव्हा त्याने तिला मानसीबद्दल सांगितलं होतं. पण मानसी त्यावेळी न्यूयॉर्कमध्ये राहत होती म्हणून ती कदाचित तिला भेटली नव्हती. पण शिवीन तिच्याबद्दल जेवढं सांगायचा त्यामुळे ती नेहमीच एकदा तरी मानसीला भेटावं अशी तिची इच्छा होती आणि कदाचित आज तिची ती इच्छा पूर्ण होणार होती. पण ती नायराला सांगते, नाही, मी तुझ्या मम्माला ओळखत नाही. आणि लगेच विषय बदलून म्हणते, तुला चॉकलेट खायचं आहे का?
नायरा होकारार्थी डोकं हलवते. युवांशी आपल्या बॅगमधून एक चॉकलेट काढून नायराला देते. नायरा खूप खुश होते. पण हे पाहून अवी तोंड फुगवून म्हणतो, मला तर तुम्ही नेहमी चॉकलेट खायला मना करता आणि तिला चॉकलेट देत आहात. Bad manners mamma. अवीचं बोलणं ऐकून युवांशी हसत म्हणते, बदमाश, जेव्हा तू एकदम खूप सारे चॉकलेट खातोस तेव्हाच मना करते मी. अवी तोंड फुगवत म्हणतो, पण मना तर करतेस ना. नायरा हे सगळं पाहून आपल्या चॉकलेटकडे बघते आणि अवीला म्हणते, हे तू घे. युवांशी तिला अडवत म्हणते, बेटा हे तूच खा, अवीला मी दुसरं देईन. अवी हे ऐकून खुश होतो की नायरामुळे त्याला चॉकलेट मिळणार. तेवढ्यात त्याच्या कानावर गाडी येण्याचा आवाज येतो. ते त्या दिशेला पाहतात. गाडी पाहून नायरा खुश होत म्हणते, हँडसम. हे ऐकून युवांशी आश्चर्याने तिकडे बघते आणि ती आश्चर्यचकित होते, कारण तो शिवीन होता. त्याला पाहताच तिला ऑफिसमधला प्रसंग आठवून पुन्हा राग येतो. शिवीनही युवांशीला समोर पाहून थक्क होतो. दोघांच्याही चेहऱ्यावर या क्षणी राग होता. ते एकमेकांकडे रागाने पाहत होते हे अवी आणि नायरालाही जाणवलं. अवीला वाटतं त्यांच्यात काहीतरी गडबड आहे. पण नायरा सगळं दुर्लक्ष करत शिवीनच्या पायाला बिलगते आणि म्हणते, हँडसम, आज तुम्ही आलात? मम्मा कुठे आहे? शिवीन सगळ्यांना दुर्लक्ष करून नायरासमोर गुडघ्यावर बसतो आणि म्हणतो, आज मम्मा बिझी होती म्हणून मी आलो. युवांशी त्यांना इग्नोर करून तिथून जाऊ लागते. पण शिवीन मागून आवाज देतो, अवी. युवांशी आणि अवी थांबून मागे वळून आश्चर्याने शिवीनकडे पाहतात. शिवीन अवीजवळ येऊन म्हणतो, मी ऐकलं आहे की तू आमच्या नायराची शाळेत खूप काळजी घेतोस. अवी उत्तर देतो, because she is like my sister. Shivin हसून म्हणतो, म्हणूनच मला तुला thanks म्हणायचं आहे. मग तो उभा राहून युवांशीकडे पाहून म्हणतो, मी नायराला डिनरला घेऊन जात आहे. जर तुझी परवानगी असेल तर अवीलाही घेऊन जाऊ शकतो का? युवांशीला समजत नव्हतं की शिवीन काय करू पाहतोय. ती नकार देणार होती. तेवढ्यात नायरा आपल्या गोड आवाजात अवीचा हात पकडून म्हणते, प्लीज ब्युटीफुल. युवांशी नकार देऊ शकत नाही. ती अवीकडे पाहून म्हणते, जर अवीला जाण्याची इच्छा असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही. सगळेजण त्याच्याकडे पाहू लागतात. अवी सगळ्यांच्या नजरा स्वतःकडे पाहून ओके म्हणतो. युवांशी मनात म्हणते, अवीही नाही म्हणू शकला असता, पण आता मी काही करू शकत नाही. ती अवीला शिवीनकडे सोपवते. ते पुढे निघून जातात आणि बिचारी युवांशी फक्त पाहत राहते. तिच्या मनात खूप प्रश्न चालू असतात. तेवढ्यात तिला काहीतरी आठवतं आणि ती घाबरत स्वतःशीच म्हणते, ओ शिट, जर शिवींनी अवीला त्याच्या वडिलांविषयी विचारलं तर? आता युवांशीच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसू लागते. ती त्यांना थांबवण्यासाठी पुढे पाहते, पण ते लोक गाडीत बसून निघून गेलेले असतात. युवांशीही लगेच स्वतःच्या गाडीत बसते आणि त्यांच्या मागे जाते.
गाडी चालवत असताना शिविनचं लक्ष मागच्या सीटवर असतं आणि त्याला समजतं की ही युवांशीची गाडी आहे. तो एकदा अवीकडे पाहतो आणि मग युवांशीच्या गाडीकडे. त्याच्या कपाळाची नसे ताणली जातात. तो गाडीचा स्पीड वाढवतो आणि युवांशीला चकमा देतो. शिविनची गाडी गर्दीत हरवते. युवांशीला खूप राग येतो. ती गाडी साईडला लावते आणि स्टेअरिंग व्हीलवर जोरात हात मारत म्हणते, ओ गॉड. दुसऱ्या बाजूला शिविन पाहतो की नायरा अजूनही अवीशी बोलते, पण अवी शांत बसलेला आहे. तो अवीकडे पाहून विचारतो, काय झालं, तू काही बोलत का नाहीस? अवी उत्तर देतो, मला जास्त बोलायला आवडत नाही. शिविन पुढे विचारतो, तुझे डॅड कुठे आहेत? मी त्यांना कधी पाहिलं नाही तुझ्यासोबत. ते सोबत राहत नाहीत का? हा प्रश्न खूप दिवसापासून शिविनच्या मनात होता, ज्याचं उत्तर त्याला माहीत होतं की युवांशी कधीच देणार नाही. जर कोणी देऊ शकतं तर तो अवीच. अवी कोणत्याही भावनाशिवाय उत्तर देतो, नाही. हे ऐकता शिविनच्या तोंडून सरळ प्रश्न निघतो, का? अवीच्या चेहऱ्यावरचं हास्य नाहीसं होतं. तो थोडा उदास होऊन बोलतो, माहीत नाही. अवीचा उदास चेहरा पाहून शिविनला वाईट वाटतं. तो स्वतःलाच दोष देत होता की त्याने असा प्रश्न विचारलाच कशाला. तेवढ्यात अवी पुढे म्हणाला, मम्माने कधी डॅडबद्दल काही सांगितलं नाही. त्यांना त्याबद्दल बोलायला आवडत नाही, त्यामुळे मीही कधी विचारलं नाही. शिविन आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होता. त्याने विचारलं, कधी तुझ्या डॅडला भेटला आहेस? अवी नकारार्थी डोकं हलवत म्हणाला, एकदा माझ्या केअरटेकरने सांगितलं होतं, मी जन्मलो तेव्हापासून त्याने कधी डॅडला आमच्या घरी पाहिलं नाही. I think he left mamma before my birth. मला वाटते माझ्या जन्माच्या आधीच त्यांनी मम्माला सोडलं. हे ऐकून शिविन गाडी एकदम ब्रेक लावून थांबवतो आणि आश्चर्याने त्याच्याकडे पाहत विचारतो, युवी सिंगल मदर आहे? अवी त्याच्याकडे त्याच्या छोट्या डोळ्यांनी पाहत विचारतो, do you know mamma? शिविनला काय उत्तर द्यावं हे कळत नाही. त्याने काहीच न बोलता नकारार्थी मान हलवली. अवी म्हणतो, actually no one says Yuvi to mamma except Masi. मम्माला मासीशिवाय कोणीही युवी म्हणून हाक मारत नाही. So I thought you like mamma. शिविनला आठवतं त्याने खरंच युवांशीला आत्ता युवी म्हटलं होतं. अवी पुढे म्हणतो, पण जर तुम्हाला माझी मम्मा आवडत असेल तर आधी तुम्हाला मला इम्प्रेस करावं लागेल. शिविन त्याच्याकडे आश्चर्याने पाहतो. ते पाहून अवी म्हणतो, जर तुम्ही मला इम्प्रेस केलं तर मम्मा स्वतःच पटून जाईल. शिविनला त्याच्या बोलण्यावर हसू येतं. एवढा छोटा असूनही मोठ्यांसारख्या गोष्टी तो बोलत होता. शिविन त्याच्या बोलण्यात रस घेत विचारतो, ठीक आहे, तर मला सांग, मला तुला इम्प्रेस करायला काय करावं लागेल? अवी म्हणतो, सर्वात आधी मम्मा आणि मला खूप खूप प्रेम करायला हवं, माझं ऐकायला हवं, मला खूप सारी चॉकलेट्स द्यायला हव्यात, दररोज मला मम्माच्या एक्सरसाइजपासून वाचवावं लागेल आणि मम्माच्या ओरडण्यापासून पण, आणि अजून काय करायचं ते मी नंतर सांगेन.
शिविन हसून म्हणतो, अच्छा, तर युवीने तुझ्यासाठीही रूल्स बनवले आहेत. मला पण ती आधी अशाच रीतीने ओरडायची. शिविन बोलत असतानाच अवी विचारतो, तुम्ही मम्माचे जुने फ्रेंड आहात ना? शिविन नजर चुकवतो पण शेवटी म्हणतो, हो. अवी दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, I know that. Shivin आश्चर्याने विचारतो, तुला कसं कळलं? अवी सांगतो, मम्माच्या जवळ एक अल्बम आहे, त्यात मी तुमचा फोटो पाहिला, पण मम्माला माहीत नाही मी तो फोटो पाहिला आहे, त्यामुळे त्यांना सांगू नका. शिविन त्याच्या केसावरून हात फिरवत म्हणतो, ओके. आज शिविनला खूप काही नवीन गोष्टी कळाल्या होत्या. सगळ्यात जास्त धक्का त्याला या गोष्टीचा बसला की युवांशीकडे त्याचा फोटो आहे. त्याला पुन्हा त्याच्या भूतकाळातल्या गोष्टी आठवू लागल्या. शिविन आधी अवी आणि नायराला काही खाऊ घालतो आणि मग त्यांना घरी सोडायला जातो. जेव्हा ते अवीच्या घरी पोहोचतात तेव्हा शिविनच्या डोळ्यात पाणी येतं. हेच ते घर होतं जिथे तो आणि युवांशी एकत्र त्यांच्या आयुष्यातले सगळ्यात आनंदी क्षण जगले होते. अवी गोड आवाजात विचारतो, तुम्ही आत याल का? पण शिविनमध्ये ती जागा पुन्हा पाहायची हिंमत नव्हती, त्यामुळे तो नकार देतो. अवी कारमधून उतरतो तेवढ्यात युवांशी तिथे येते. तिनं खिडकीतून शिविनची कार पाहिली होती. ती पटकन अवीजवळ येऊन विचारते, Are you okay? अवी मान हलवून हो म्हणतो. पण हे ऐकून शिविनला बरं वाटत नाही. तो थोडा चिडून म्हणतो, मी काही टेररिस्ट नाही आणि एवढा वाईटही नाही की लहान मुलांना त्रास देईन. युवांशीला त्याच्या या टोमण्याचा अर्थ कळतो आणि तिला खूप वाईट वाटतं, पण ती काही बोलत नाही. ती फक्त अवीचा हात धरून आत निघते. मात्र अवी मागे वळून नायरा आणि शिविनला बाय म्हणतो. ते दोघंही हात हलवून बाय म्हणतात. शिविन नंतर नायराला तिच्या घरी सोडतो आणि स्वतःच्या फ्लॅटवर परततो. तो त्यावेळी जे काही अवीने सांगितलं होतं त्याचा विचार करत होता. त्यावेळी शिखर त्याच्यासोबतच होता. शिविनला अस्वस्थ पाहून शिखर त्याला विचारतो, काय झालं? शिविन आधी काही सांगत नाही, पण शिखरच्या वारंवार विचारल्यानंतर तो त्याला सगळी गोष्ट सांगतो. शिविनचं बोलणं ऐकून शिखर पटकन म्हणतो, कदाचित अवी तुझाच तर मुलगा नाही ना? अवीचे वडील नक्की कोण आहेत, की खरंच तो युवांशी आणि शिविनचा मुलगा आहे, हे जाणून घेऊया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.